सावंत यांच्या प्रचार निमित्त आयोजित जत शहरातील प्रचार सभेसाठी आवर्ण उपस्थित लोकसभेतील सहकारी मार्गदर्शक डॉक्टर अमोल कोल्हे साहेब राज्यसभेचे काँग्रेस पक्षाचे खासदार मान्य खासदार इम्रानजी प्रतापगिडी मान्य आमदार विक्रमदा सावंत जिल्हा बँकेत आमचे सहकारी प्रकाशजी जमदाणे जिल्हा बँकेचे सहकारी मनसुरभाई खतीब राष्ट्रवादीचे अध्यक्ष रमेश पाटील सिद्ध नाना, नाना शिंदे उत्तमराव मोहिते उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर सर्वांची नावं घेण्याचा वेळ घालवत नाही बंधू भगिनी मित्र ह्या जत शहरात आणि खास करून जत तालुक्यात गेल्या दहा पंधरा वर्षापासून जे प्रश्न तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्रास देते ते प्रश्न बऱ्याच अंशी सत्तर ऐंशी टक्के मार्गी लावण्यात ज्या व्यक्तीला यश आलेलं आहे ते आहे विक्रमदादा साहेब दोन हजार चौदा साली प्रतीकदादा केंद्रीय मंत्री असताना त्यांनी हजार कोटीचा निधी ह्या म्हैशाळ प्रकल्पाला दिला आणि त्यातून दोन हजार चौदा साली जत तालुक्यात बिन्णाच्या तलावात म्हैशाळचं म्हणजे कृष्णेचं वात पाणी हे जत तालुक्याचे बिन्ना तलावात आलं दुर्दैवानं त्यानंतर खासदारही भाजपचे लागले आणि आमदारही भाजपचे लागले दहा वर्षात सत्ता भाजपची केंद्रात राज्यात दहा वर्षापैकी साडेसात वर्ष राज्यात सुद्धा सत्ता भाजपची तरी सुद्धा जग तालुक्याच्या पर्यंत पाणी ह्या भाजपच्या सरकारला पोहोचवत आलं नाही आपलं नशीब चांगलं की आपण सगळ्यांनी विक्रम दादांसारखा होतकुरू तरुण त्या ठिकाणी आपला विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून पाठवला आणि म्हणून विक्रम दादानी त्या ठिकाणी वेळ प्रसंगी उपोषण केले दंगा केला संसदे विधानसभेत प्रश्न मांडले दंगा केला भांडले आणि ह्या ठिकाणी निधी आण प्रत्येक दादाने दिले हजार कोटीचा विनियोग चांगला करून जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी द्यायचा प्रयत्न केलाच पण त्या बरोबरीनं महिशालच्या विस्तार प्रकल्पासाठी जवळजवळ एकोणीसशे ते दोन हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी मिळवून दिला अजूनही खूप काम अर्जवट आहे हे चांगल्या दिशेनं पुढे नेलं पाहिजे त्यासाठी ठिकाणी दोन खासदार ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना माहित असेलच हे भाजप सरकार किती आणि जाती धर्मात भांडणं लावून जातीचं राजकारण ह्या जत तालुक्याला आम्ही पाहत आहे जत तालुका खूप हुशार तालुका पंच्याण्णव साली निवडणूक झाली होती त्या पंच्याण्णव साली आम्ही त्यावे युती होती आघाडी होती आरपीआय काँग्रेसची आम्ही आरपीआय उमेदवार म्हणून आमच्याच मिरजेचे विवेक कांबळे यांना आम्ही जत तालुक्यातनं उमेदवारी दिली होती नव्वद ना पंच नव्वद नव्वद साली आणि नव्वद साली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणून मिरजेहून तुम्हाला उमेदवार लादला गेला तो तुम्ही न स्वीकारता सामान्य उमाजीरा सनंदीकरांना तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणून माझ्या काळात काय तरी आपल्या चुका झाल्या दोनदा भाजपच्या नावाखाली विषय करा ह्या वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते हा विषय नाही आहे प्रत्येक वेळेला भाजप बाहेरचा उमेदवार देते दोनदा भाजपने ह्या ठिकाणी बाहेरचा उमेदवार दिला एकदा खाडे भाऊ निवडून गेले तुम्ही निवडून दिलं त्या माणसाची अशी लॉटरी लागली वीस वर्ष आमदारच आहे सोडणार पालकमंत्री झाला सगळ्या झाला कोट्याधीश होता त्याच्यावर झाला पण तुमच्याकडे वळून परत बघितलं आमदार तुम्हीच केला होता ना भाजपनं सांगितलं म्हणून कुठे गेलो पुन्हा तुम्ही प्रकाश यांना यांना निवडून दिला भाजप मधन ते निवडून जाऊन जे मुंबईला गेले ते अजून परतच आले नाही आता तुम्ही परत एकदा काय म्हणता आधी परत भाजप मधन बाहेरचा उमेदवार देतो अजून फक्त उमेदवारच आहे तर जिल्ह्यातनं आणि राज्यातनं बाहेरच्या गावातली लोक हिथं येऊन प्रचार लागले तालुक्यात माणसं नाहीत तालुक्यात भाषण करायला लोक नाहीत पंपलेट वाटायला प्रचार करायला आम्हाला पण जम ही बाहेरची लोक ह्यासाठी हिथं आलेली आहे की काहीतरी करून ह्या ठिकाणी त्यांना निवडून द्यायचं आणि मग तुमची दुकान तुमची शेत तुमच्या जमिनी की बाहेरच्या लोकांच्या नावावर करायचे इथं आपण पेटेतनं फिरत असताना जी जतची लोक धंदा करतात व्यवसाय करतात तो सुद्धा व्यवसाय एकदा आमदारच बाहेरचा केला तर व्यवसाय सुद्धा आपला बाहेरच्या तालुक्यातल्या तालुक लोकांना द्यायची तयारी ठेवा हा <प्राण> <प्राण> भूमिपत्राचा अभिमान या ठिकाणी पाळला पाहिजे आणि म्हणून मला कौतुक आहे प्रकारचं आमदार साहेबांचं सा ज्यांनी एवढं मोठेपणाने त्यांचा त्या ठिकाणचा पक्ष लोकसेवेला ते माझ्या विरोधात होते पण मी या ठिकाणी त्यांचं कौतुक करतो एक खूप मोठा निर्णय तरी या ठिकाणी लोकसभेला आम्ही तालुक्यात आपण थोडक्या मताने माघार पडलो आणि त्याचं कारण भैया कुलकर्णी आणि प्रकाश जमदारने त्या ठिकाणी आपल्या विरुद्ध केलं काम होतं याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून या निवडणुकीत त्यांना आम्ही सोबत घेतलेलं आहे ह्या तालुक्यातलं विक्रमदारांना मोठ्या मताधिकारी तुम्ही निवडून द्यायचं मला खूप बोलायची इच्छा आहे मात्र या ठिकाणी अजूनही डॉक्टर साहेब बोलणार आहेत साहेब बोलणार आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना हाताच्या चिन्हाशिवाय ह्या महाराष्ट्राला पर्याय नाही महाविकासावर पर्याय नाही तुम्हाला सांगून आपल्याला जागे नमस्कार